हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ PVTG. PVTGमध्ये P म्हणजे पर्टिक्युलरली, V म्हणजे व्हल्नरेबल, T म्हणजे ट्रायबल आणि G म्हणजे ग्रुप्स होत आहे. असे PVTGचा full form particularly vulnerable tribal groups होत आहे. PVTG. PVTGमध्ये P म्हणजे पर्टिक्युलरली, V म्हणजे व्हल्नरेबल, T म्हणजे ट्रायबल आणि G म्हणजे ग्रुप्स होत आहे. असे PVTGचा full form particularly vulnerable tribal groups होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.